या बैठकीमध्ये उपस्थित असलेले आपले नेते भैया पवार, गणेश कोडते व सर्व पदाधिकारी व सर्व तरुण गाळेधारक. आता भैयाने जसं सांगितलं, काही 4-5 मूलभूत मागण्या आहेत तुमच्या, या पुढच्या काळामध्ये 100% आपण त्यासाठी प्रयत्न करूया. आणि थकबाकी एक आहे, थकबाकी आहे ते रद्द करायचा पूर्ण प्रयत्न करू. आणि ज्या जागेत खोके आहेत त्या जागेचं पुनर्वसन व्हावं. जर का काही गोष्टीसाठी शक्य नसेल पण एका चांगल्या जागेमध्ये जिथं तुम्हाला पसंत आहे तिथं त्याचं आपण पुनर्वसन करूया. आपण ते पुलाच्या वेळेस तसं केलं होतं, मंगळवार बाजार इथं ते पुनर्वसन आपण केलं होतं त्यावेळेला. तसंच स्वच्छता कर 3 ठिकाणी लावा, दोन ठिकाणी, एका ठिकाणी लावायला गेला पाहिजे, हे बरोबर आहे. म्हणजे 3-3 एजन्सी 3-3 वेळेला स्वच्छता कर लावता हे काय बरोबर नाही. तसंच आणि तुमच्या नावावर आता तुमच्या नावावर गाडी नाही आहे, महापालिकेचं नाव आहे का? तुमचं नाव नाही आहे,
पण राजवाड्यासमोरचे गाळे नावावर करून दिलेत, तसं आमचं पण नावावर करून द्यायसाठी प्रयत्न करायचे.
ठीक आहे, मग तोही प्रयत्न करूया. आणि अध्यक्षाला विचारल्याशिवाय खोकी गाळेधारक कोणते भाडे भरू नये. आता मग थकबाकी किती आहे,
थकबाकी 5 कोटी रुपये थकबाकी आहे
किती वर्ष आहे?
हे 2007 म्हणजे 2019 पासून आहे,
19, 20, 21, 22 म्हणजे कोरोना काळातले जे आहेत ना ते.
कोरोना काळात.
नाही, हीच तर पूर्ण
काय झाले, सांगली शहरामध्ये 3000 खोकीधारक आहे. 3000 खोकीधारकामध्ये सगळे मिळून 5 कोटी रुपये थकबाकी. हा, मग हा सगळे, हो, इथले नाही, सांगलीमध्ये.
सगळे सगळे मिळून नाही, किती असं नाही, ठीक आहे. त्याच्यामध्ये आपण काय आपल्याला रिलीफ देता येईल आणि हे राज्य सरकारकडे आपण करून घेऊया असं मला वाटतं की अवघड नाही आहे फार. 4-5 कोटी पण फक्त आता एक रिझनेबल भाडं त्यांनी लावावं की जे तुम्हाला भरणं शक्य आहे. तुम्ही अवाजवी भाडं लावून तुम्ही भरणार नाही आणि ते तुमच्या आवाक्याच्या बाहेर जाईल. आता भैया पवार बोलले तसं इलेक्शन झालं की पहिली मिटिंग आपण महापालिकेत लावू तुमच्या मागण्यासाठी, नंतर त्याचा आपण घेऊन राज्य सरकारकडे जाऊ आणि जे आपले मुख्यमंत्री आहेत किंवा उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे मिटिंग लावून आपण हा विषय सोडूया, एवढी आपल्याला ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकेकांची थकबाकी जी आहे ती लाखो रुपयाच्या घरात गेलेली आहे, म्हणजे लाख लाख रुपये थकबाकी आहे आणि ते आम्हाला न परवडणारे आहे. त्याबाबत आम्ही एक मोठा मेळावा घेतला, आम्ही प्रशासनाला गोड पण बोललो आणि इशारा पण दिला, तुमचा कॉलर धरल्याशिवाय सोडणार नाही असा इशारा दिला होता आम्ही. तर त्याप्रमाणे प्रशासनानं आमची मागणी काही प्रमाणात मान्य केली. आमची मागणी होती की सगळं 100% जसं शेतकऱ्यांचं लाईट बिल रद्द करता, पूर्ण माफ करता, तसं आमची सुद्धा थकबाकी जे काय असेल ती पूर्णपणे माफ झाली पाहिजे. पण प्रशासनानं साधारण 30% वरती प्रशासनानं चर्चा केली आणि वरच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे साधारण 30% माफीचा त्यांनी, बरोबर आहे ना, 30% माफीचा ठराव करून वर पाठवला, तर तो आता मंजुरीसाठी गेलाय, खरं आचारसंहिता लागल्यामुळे तो थांबलेला आहे. पण दादा 100% माफ होणं हे शक्य आहे असं आम्हाला वाटतंय, तर त्यासाठी आपल्याकडनं प्रयत्न व्हावेत ही एक आमची प्रमुख मागणी आहे. दुसरं, आमचं आहे त्या जागेवर म्हणजे जे लक्ष्मी मंदिरचे आहेत त्यांचं लक्ष्मी मंदिरला, जे हिराबागला आहे त्यांचं हिराबागला आमचं पुनर्वसन व्हावं अशी आमची मागणी होती. त्याप्रमाणे प्रशासनानं थोडा आमच्याशी वादविवाद केला, खरं परत प्रशासन तयार झालं आणि असं ठरलेलं आहे की त्यांनी सुद्धा जागा शोधायच्या, आम्ही सुद्धा जागा शोधायच्या आणि आम्हाला जी योग्य वाटेल, आमच्या व्यवसायाला जी योग्य असेल त्या जागेवर आमचं पुनर्वसन झालं पाहिजे. जर एखादी जागा मिळाली नाही तर आहे त्या जागी आमचं पुनर्वसन केलं पाहिजे, हीच पहिली मागणी आमची. त्यातनं पण एखादं खरोखर ट्रॅफिकला किंवा सार्वजनिक ह्याला जर का काही एखादी आमची बाधा येत असेल तर थोडंफार आम्ही पुनर्वसनासाठी आम्ही तयार आहोत, तर तेही प्रशासनानं आमचं मान्य केलेलं आहे. मग किरकोळ आमच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते प्रशासन करतो म्हणून सांगितलं, म्हणजे स्वच्छता कर असेल, आमचं भाडं असेल, आमचं डिपॉझिट असेल, आमचं ट्रान्सफरचं फी असेल, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यावर प्रशासनानं आम्हाला मान्यता दिलेली आहे की आपण याच्यावर बसूया आणि आम्ही तुमचा प्रश्न सोडवतो म्हणून. तर ते आचारसंहितेमुळे राहिलेच. आचारसंहिता झाली की आमच्या लेवलनं आम्ही करू, पण तिथं प्रत्येक ठिकाणी आम्हाला तुमची मदत लागणार आहे, ती मदत तुमची असली पाहिजे. आणि दादा तुम्ही खरोखर कार्यसम्राट आहात. गेल्या 40 वर्षात जेवढा फंड आला नाही तेवढा फंड तुम्ही 10 वर्षामध्ये आणला. 4-4.5 हजार कोटीची कामं तुम्ही केलेली आहेत. एवढा फंड आम्ही कधी कल्पनेचा विचार केला नव्हता. तर दादा तुमचं एवढं वजन आहे सरकारमध्ये, केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये, तुम्ही खरोखर त्या सगळ्यांचे दादा म्हणून दादागिरी करून तुम्ही ते फंड आणलेला आहे. तर आमच्यासाठी सुद्धा आमची मागणी आहे की शहर स्वच्छ पाहिजे काय? हो, शहर स्वच्छ पाहिजे. शहर सुंदर पाहिजे काय? सुंदर पाहिजे. पण आमच्या कष्टकऱ्यांचा त्यामध्ये पहिला विचार केला पाहिजे, ही आमची ती मागणी आहे. तर दादा ह्या सांगलीच्या वैभवामध्ये भर घालणार असं दिल्लीच्या पालिका बाजार सारखं, क्रॉफर्ड मार्केट सारखं, हाजी अलीच्या समोरच्या क्रॉफर्ड मार्केट सारखं असं सांगलीमध्ये सुंदर असा बाजार झाला पाहिजे, गाळे झाले पाहिजे, ते आम्हाला सर्वांना परवडणारे पाहिजेत. आणि शक्यतो जसं तुम्ही एखादं काय ते नाट्यगृह बांधायला 30-40 कोटी रुपयाचा फंड दिला, तसा एखादा विशेष फंड एक 50-100 कोटीचा आणावा, शहराच्या विस्ताराचा विचार करावा आणि छोटे छोटे असतील किंवा एखादं मोठं आणि थोडे छोटे छोटे असे गाळे बांधून शहराच्या विस्ताराप्रमाणे आमचं आहे ते पुनर्वसन आणि विस्ताराप्रमाणे आणखीन आमच्यासाठी वेगळं नियोजन, असं दोन्ही आमच्या तुमच्याकडनं प्रमुख मागण्या आहेत. तो फंड तुम्ही आम्हाला द्यावा ही आमची प्रमुख मागणी आहे. गाळेधारक 10 वाजल्यापासून बसले दादा, आपले एक दोन शब्द त्यांना ऐकायचे आहेत. आम्ही बाकी सगळं आमचं बोलणं झालेलं आहे, पुढची सगळी लढाई आमच्या खांद्यावर तुम्ही सोडून द्या. तुमचा दोन शब्द म्हणजे आम्हाला प्रमाण आहे. तुम्ही दिलेला शब्द कधी मोडत नाही हे सांगलीकरांनी 10 वर्षात बघितलेलं आहे. तुमचं मार्गदर्शन एक 2 मिनिटात व्हावं ही आमची विनंती आहे.
ह्या शहराच्या दृष्टीनं, आमच्या दृष्टीनं होईल याबद्दलही आम्हाला शंका नाही आहे. दादा, तुम्ही जे शब्द दिलेले आहात त्या त्या शब्दाला खरोखर आम्ही सगळेजण मान देणार आहोत. आम्ही सगळेजण आज जाहीर करतोय की दादा, आम्ही आज साधारण सांगलीमध्ये 3000 खोकीधारक आहोत. प्रत्येकाचं घरचं मतदान जरी अगदी 3-3 जरी धरलं तर 9000 इथंच झालो. आणि आम्ही तुम्ही यायच्या आधी आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे किमान प्रत्येकाने एक 4-5 4-5 लोक जोडायची. दादा, इथंच तुम्ही 15-20 हजारचं जे लीड घेणार आहे ते आम्ही खोकीधारक देणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आज आम्ही तुम्हाला गणेश मार्केट तर्फे जाहीर पाठिंब्याचं पत्र देऊन.